कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
7 वर्षांपूर्वी सन 2017 रोजी एका शेतकऱ्याच्या उपोषणाच्या ठिकाणी जाऊन प्रतिक्रिया दिली म्हणून तत्कालीन आमदार व विद्यमान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय कदम यांच्यावरती माजी मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते ramdas kadam यांनी खेड न्यायालयात टाकलेल्या मानहानीचा दावा न्यायालयाने फेटाळला असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार संजय कदम यांनी माध्यमांशी बोलताना दिले. पाहुयात नेमकं काय म्हणालेत माजी आमदार संजय कदम.
खेड नगरपालिका हद्दीतील आत्माराम भोवड या शेतकऱ्यांची डेंटल कॉलेज खेड या खेडच्या जागेमधील खेडचे त्या संस्थेच्या त्या शिवतेज आरोग्य संस्थेचे अध्यक्ष आणि त्यांनी आत्माराम भोवड यांची जागा बळकावल्याच्या बाबतची तक्रार कोर्टामध्ये आहे. तहसीलदार आणि प्रांताकडे तशा पद्धतीने दावे सुरू असताना तहसीलदार आणि प्रांताकडून त्या ठिकाणी न्याय मिळत नाही म्हणून आत्माराम भोवड आणि त्याचं संपूर्ण कुटुंब हे प्रांत अधिकारी खेड यांच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसले असताना त्या उपोषणाला मी असंख्य पत्रकार त्या त्या ठिकाणी त्याची व्यथा ऐकून, त्याची तक्रार ऐकून आम्ही त्याला त्या ठिकाणी त्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही सुद्धा उपोषणाला त्यावेळेस बसलो होतो. 2017च्या वेळेचा हे उपोषण, त्यावेळेस मी दापोली खेड मंडणगड विधानसभेचा आमदार होतो आणि मग तो राग मनात धरून की त्या शेतकऱ्याला पाठिंबा दिल्याचा राग मनात धरून ramdas kadam यांची मानहानी झाली आणि म्हणून त्यांनी खेड न्यायालयामध्ये दावा दाखल केला होता. 2017 ते 2024 जवळ 7 वर्ष नाहक त्रास दावा दाखल करून नाहक त्रास देण्याचं काम रामदास कदमांनी केलं, परंतु त्याचा त्रास शेतकऱ्यालाही झाला, मलाही कोर्टाच्या फेऱ्या माराव्या लागल्या आणि न्यायालयाने, मेहरबान न्यायालयाने त्याच्यामध्ये निकाल दिला की हा दावा फेटाळून ramdas kadam यांचा दावा फेटाळण्यात आलेला आहे. त्याच्याबाबतच्या प्रती आपण तुम्हाला देतोय. अशा बाबत सातत्याने जे ramdas kadam हे फार मोठे सत्पुरुष आहेत, फार त्यांना कधी आपण वाटतंय की माझी मानहानी होते, माझी वेगळी होते, आणि ते मात्र सातत्यानं शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब असतील, त्यांना शिवसेनेत असताना पदं मिळवत असताना त्यांना चांगले म्हणत होते आणि त्यांना पदावरून त्या ठिकाणी पक्षातून बाजूला झाल्यानंतर uddhav thackeray बाळासाहेबांचे मुलगाच नाही, शिवसेना प्रमुखांच्या कुटुंबावरती बोलायचं, त्यांच्या चारित्र्यावरती बोलायचं, आदित्य ठाकरेवरती बोलायचं, हे असले उद्योग सातत्याने ramdas kadam करत आले. जेव्हा ते शिवसेनेत होते तेव्हा त्यांचं टार्गेट होतं राष्ट्रवादी, राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी रगून रडलं हा शिवसेना असं करतं म्हणून त्या ठिकाणी शिवसेनेच्या मध्ये ramdas kadam असताना सुद्धा किंवा आता त्या ठिकाणी ज्या पक्षामध्ये मुस्लिम समाज फार मोठ्या संख्येने आहे, त्यांच्याबाबत करत असलं सातत्यानं वक्तव्य आणि मग त्याला त्याच्यानंतर दुसऱ्याबाबत वाईट बोलायचं आणि एखादा शेतकरी त्यांच्याबाबत अन्याय होतो म्हणून जो न्याय मागायला गेला त्याला कोणी जर काही समर्थन दिलं तर त्याच्यामध्ये पैशाचा माज आलेले ramdas kadam ते कोर्टात जाऊ, कोर्टाच्या धमक्या देऊन कोर्टात दावे घालण्याचं काम करते. म्हणजे गरिबानं त्या ठिकाणी फेऱ्या मारून मारून दमला पाहिजे आणि मी काय करू शकतो ही दादागिरी करण्याचं काम या ठिकाणी करतोय. मेहरबान न्यायालयाने त्याचा न्याय त्या ठिकाणी आम्हाला न्याय देवता त्या ठिकाणी मिळाला आणि म्हणून हे सातत्याने करणारे रामदास कदमाचा आम्ही पक्षाच्या वतीनं निषेध करतो. आणि पुढच्या काळामध्ये असे कितीतरी दावे म्हटले ते 100 शेकड्यां दावे रामदास कदमाच्या वरती दावे घालायला लागतील, कारण रोज कार्यकर्त्यांना ही शिव्या देणार आहे, इतर नेत्यांना शिव्या देणारे ramdas kadam. आणि म्हणून इथं आज पत्रकार परिषदेमध्ये ते दावा फेटाळ्याचं प्रत आपल्याला आपल्याला देतो, आपल्या पेपरच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून त्यांना सांगितलं पाहिजे.